O S news, प्रवाह सत्याचा.
शिर्डीलगत असलेल्या निघोज निमगाव येथील ग्रामपंचायत सदस्य रुपाली मच्छिंद्र वदक तसेच सामाजिक कार्यकर्ते मच्छिंद्र वदक, सुरेश वदक परिवाराच्या वतीने गुरुपौर्णिमेनिमित्त साईनगरीत येणाऱ्या साई भक्तांना खिचडी, केळी आणि चहा, पान, नाश्त्याची व्य उत्तम व्यवस्था करण्यात आली. साई भक्तांची सेवा करण्याची संधी मिळणं हे मोठं भाग्य असून साई भक्तांच्या सेवेत मिळणारे पुण्य मोठे आहे. त्यातून मिळणारे समाधान मनाला समाधान देणारे असल्याचे यावेळी वदक परिवाराने सांगितलंय.
खूप त्याच्यातून आनंद वाटतो आणि भरपूर दिवसापासून इच्छा होती की साई भक्तांसाठी आपण काहीतरी द्यावं, तर आज आम्हाला हा दिवस मिळाला आहे. त्यानिमित्त आम्ही हा लाभ घेतलेला आहे प्रसादाचा आणि असेच आम्ही पुढे असेच कार्य करत राहू. अशी साईबाबांनी आम्हाला खूप खूप शक्ती द्यावी की असे कार्य आम्ही सतत पुढे करत राहावे. आमचे भाग्य आहे की आम्हाला साई भक्तांची सेवा करण्याची संधी मिळत आहे.
आज गुरुपौर्णिमेच्या उत्सवाच्या निमित्तानं निमगाव ग्रामपंचायतच्या सदस्या सौ रुपाली मच्छिंद्र वदक व सामाजिक कार्यकर्ते मच्छिंद्र सुरेश वदक यांच्या माध्यमातून शिर्डीला येणाऱ्या सर्व साई भक्तांना व निमगाव ग्रामस्थांना व परिसरातील नागरिकांना या ठिकाणी महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे. अनेक भाविकांनी या महाप्रसादाचा लाभ या ठिकाणी घेतलेला आहे. दरवर्षी मच्छिंद्रभाऊ वदक व त्यांचा वदक परिवार गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं कुठल्या ना कुठल्या माध्यमातून अन्नदानाचं कार्य करत असतात. यावर्षी अतिशय सुंदर असा कार्यक्रम त्यांनी या ठिकाणी घेतलेला आहे. मी निमगाव गावकऱ्यांच्या वतीनं तसेच महामानव फाउंडेशनच्या वतीनं त्या सर्वांचे आभार मानतो व गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं सर्व साई भक्तांना गुरुपौर्णिमेच्या लाख लाख शुभेच्छा देतो.
पौर्णिमेच्या निमित्ताने आज सगळ्या साई भक्तांना येणाऱ्यांना प्रसादाचा वाटप वदक परिवार परि वदक पाटील परिवार यांच्यातर्फे करण्यात आलेला आहे. साईबाबांच्या नगरीमध्ये आम्हाला एकदम खूप आनंद होतोय आणि खूप असं कुठेतरी आम्हाला असं चांगलं भाग्य काम करायचं भाग्य लाभलेलं आहे साईबाबांच्या कृपेने, आशीर्वादाने. आणि साई भक्तांची अशीच आमच्याकडून वर्षानुवर्ष आमच्याकडून अशी सेवा घडो अशीच साईबाबा चरणी प्रार्थना करतो.
आनंद वाटतो आणि माझे भाग्य पण आहे की मला आमच्या परिवाराबरोबर अ, ही संधी भेटली आणि आज खूप आनंद झालेला आहे का आमच्या हातून अन्नदान झालेलं आहे. बाबांच्या एवढीच प्रार्थना करण का इकडे दुष्काळग्रस्त व्य- परिस्थिती येऊन देऊ नको बाबा, तुझे सदैव आशीर्वाद या इथं गरिबांवर असू दे.
निमगाव कोराळे येथील उपस्थित सर्व ग्रामस्थ यांच्या वतीनं आज गुरुपौर्णिमेनिमित्त खिचडी व केळी महाप्रसाद, चहा, कॉफी हे दूध वाटण्यात आमच्या वदक परिवाराला खूप आनंद वाटला आणि वदक परिवारातर्फे जी झालेली सेवा आहे या दरवर्षी आम्हाला मिळावी अशी मी साईचरणी आणि आमच्या खंडोबाचरणी प्रार्थना करतो आणि आलेल्या साई भक्तांचे पूर्णतः स्वागत करतो, अभिनंदन करतो.
सकाळपासून आम्ही सात ते आठ वाजल्यापासून जवळजवळ इथं केळी, खिचडी आणि चहाचे वाटप करत आहे. तसेच आमचे चुलते मच्छिंद्र सुरेश वदक यांनी भरपूर मोठा वदी पर वदक परिवाराच्या वतीने भरपूर खिचडी, केळीचं वाटप केलं. त्यात त्याचा आम्हाला खूप आनंद झाला. हे- ही सेवा त्यांच्या साईचरणी दरवर्षी साईचरणीच्या आशीर्वादाने दरवर्षी व्हावं ही साईचरणी प्रार्थना. श्री सच्चिदानंद सद्गुरू साईनाथ महाराज की जय.
या सामाजिक उपक्रमाप्रसंगी सरपंच कैलास कातोरे, उपसरपंच तात्या गायकवाड, माजी उपसरपंच अजय जगताप, माजी सरपंच भाऊसाहेब कातोरे, राहुल कातोरे, सागर खरात, गोकुळ ठुबे, सिमोन जगताप, किशोर कातोरे, दशरथ गुजर, सुख- सुखदेव बाराहाते, सतीश वदक, प्रभाकर वदक, गोरख वदक आदींसह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट, प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S E B pole connection, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत साई परिक्रमा मार्गालगत प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.